Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पुणे रेल्वे स्थानकाला पर्यायी स्थानक म्हणून विकसित करण्यात येत असलेल्या हडपसर रेल्वे टर्मिनलवर चार प्लॅटफॉर्म तयार करण्यात येत आहेत. त्यापैकी तीन प्लॅटफॉर्मचं काम पूर्ण होत आलं असून चौथ्या प्लॅटफॉर्मसाठी जागा अपुरी पडत आहे. त्यामुळे रेल्वे प्रशासनाने जागा संपादनाचा प्रस्ताव रेल्वे बोर्डाकडे पाठवलाय. त्यासाठी चाळीस कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. हडपसर टर्मिनल सुरू होऊन चार वर्ष होत आली आहेत. या ठिकाणी सध्या तीन प्लॅटफॉर्म असून चौथ्या प्लॅटफॉर्मचं काम सुरू आहे. या टर्मिनलच्या विकासासाठी एकशे पस्तीस कोटी रुपये रेल्वे बोर्डाने मंजूर केले. त्यानुसार रेल्वेकडून हडपसर टर्मिनलचा विकास सुरू आहे. तीन प्लॅटफॉर्मसाठी बऱ्यापैकी कामं झाली आहेत. डिसेंबर पर्यंत हडपसर टर्मिनलचं काम पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. त्या दृष्टीने वेगानं कामं सुरू आहेत. हडपसर रेल्वे टर्मिनलचा विकास करण्यासाठी पुणे स्थानकाच्या दिशेने साधारण पन्नास गुंठे जागेची आवश्यकता आहे. त्यासाठी जमीन अधिग्रहण करावं लागणार होतं. त्याची प्रक्रिया बऱ्यापैकी पूर्ण झाली. प्रवाशांच्या दृष्टिकोनातून बऱ्यापैकी कामं झाल्यामुळे रेल्वेकडून दिवाळीच्या काळात अनेक विशेष गाड्या देखील हडपसर येथून सोडल्यात. हडपसर टर्मिनल येथे चौथा प्लॅटफॉर्म मगरपट्टाच्या बाजूने रस्ता केला जाणार आहे. चौथा प्लॅटफॉर्म ते पहिला प्लॅटफॉर्म असा पादचारी पूल तयार करून सर्व प्लॅटफॉर्म जोडले जाणार आहेत. पण सध्या चौथ्या प्लॅटफॉर्मसाठी जागा कमी पडते. सध्या चौथ्या प्लॅटफॉर्मची लांबी चारशे पन्नास मीटर आहे. लांबी वाढवण्यासाठी रेल्वेला अजून पाच हजार नव्वद स्क्वेअर मीटर जागा संपादित करावी लागणार आहे. त्यासाठी चाळीस कोटी रुपये लागणार आहेत. त्याबाबतचा प्रस्ताव पुणे रेल्वे विभागाकडून बोर्डाकडे पाठवलाय. त्याला मंजुरी मिळाल्यानंतर प्लॅटफॉर्मची लांबी वाढवता येणार आहे, अशी माहिती रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.